नमस्कार. अनेकांना IT क्षेत्रात मोठं करिअर करायचं असतं, पण सुरुवात कुठून करायची हा प्रश्न असतो. तर BSc computer science हा त्यासाठीचा एक उत्तम मार्ग ठरू शकतो. आज आपण याच कोर्सबद्दल सगळं काही जाणून घेणार आहोत, म्हणजे अगदी ॲडमिशनपासून ते नोकरी मिळेपर्यंत. चला तर मग सुरू करूया.
तर बघा, programming, software development, data science ही आजच्या काळातली सगळ्यात जास्त डिमांड असलेली क्षेत्र आहेत आणि जर या क्षेत्रांमध्ये एक सुरक्षित भविष्य घडवायचं असेल, तर हा कोर्स एक परफेक्ट पहिली पायरी ठरू शकतो. तो कसा, तेच तर आपण आज पाहणार आहोत.
चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की BSc computer science म्हणजे नेमकं काय आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर हा 3 वर्षांचा एक अंडर ग्रॅज्युएट degree प्रोग्राम आहे. यात computer science च्या अगदी बेसिक गोष्टींपासून ते थेट AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत सगळं काही शिकायला मिळतं. म्हणजे विचार करा, प्रोग्रॅमिंग कसं करायचं, सॉफ्टवेअर कसं बनवायचं, हे सगळं इथे शिकवलं जातं.
बरं, degree तर झाली, पण पुढे काय? तर इथे दोन प्रमुख रस्ते आहेत. एक म्हणजे लगेच IT इंडस्ट्रीमध्ये जॉबला लागायचं आणि दुसरा मार्ग म्हणजे पुढे शिकायचं. MSc, MCA करून अजून टेक्निकल ज्ञान मिळू शकता किंवा MBA करून मॅनेजमेंट साईडलाही जाता येतं. म्हणजे पर्याय भरपूर आहेत.
ओके, तर मग या कोर्सला ॲडमिशन घ्यायची कशी? त्यासाठी काय पात्रता लागते? चला, आता ते पाहूया.
यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे 12वी science मध्ये पास होणं गरजेचं आहे. आणि हो, फिजिक्स, केमिस्ट्रीसोबत मॅथ्स किंवा computer science हा विषय असायलाच हवा. काही कॉलेजेसमध्ये कमीत कमी 50% मार्कांची अट पण असते. आता ॲडमिशन कशी मिळते? तर बहुतेक ठिकाणी 12वीच्या मार्कांवर म्हणजे मेरिटवर ॲडमिशन मिळते. पण काही टॉपची कॉलेजेस स्वतःची एंट्रन्स एक्झामसुद्धा घेतात. त्यामुळे ज्या कॉलेजमध्ये जायचंय तिथली प्रक्रिया आधीच तपासून घेणं महत्त्वाचं आहे.
आता येऊया सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे. या 3 वर्षात नक्की शिकवतात तरी काय, म्हणजे सिलेबस कसा असतो, बघूया.
हा सगळा प्रवास एकदम टप्प्याटप्प्याने पुढे जातो. म्हणजे बघा, पहिल्या वर्षात पाया पक्का केला जातो. computer science ची ओळख, सी प्रोग्रामिंग, थोडं मॅथ्स, असं सगळं. दुसऱ्या वर्षात मग येतात महत्त्वाचे विषय, जसं की data structures, operating system, C++ किंवा जावा. हे विषय म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा आत्मा आहेत. आणि मग तिसऱ्या वर्षात ॲडव्हान्स लेव्हलला जाता येतं. Web technology, AI, machine learning आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक फायनल इयर प्रोजेक्ट. इथे जे काही शिकलात ते प्रत्यक्ष करून दाखवायचं असतं.
चला, आता त्या गोष्टीबद्दल बोलूया ज्याची सगळेच जण वाट पाहत असतात. शिक्षण तर पूर्ण झालं, पण नोकरीचं काय? पगार किती मिळणार? बघूया.
ही degree झाल्यावर ना करिअरचे अनेक दरवाजे उघडतात. सॉफ्टवेअर डेव्हलपर बनू शकता, म्हणजे ॲप्स आणि सॉफ्टवेअर बनवायचं काम, किंवा वेब डेव्हलपर म्हणून वेबसाईट तयार करू शकता. सिस्टम अनालिस्ट, डेटाबेस ॲडमिनिस्ट्रेटर, एवढंच नाही तर डेटा अनालिस्ट म्हणून डेटाचं विश्लेषणही करू शकता. म्हणजे आवडीप्रमाणे निवडायला खूप वाव आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे या सगळ्या स्किल्सना मार्केटमध्ये प्रचंड डिमांड आहे. TCS, Infosys, Wipro, Accenture यांसारख्या मोठमोठ्या कंपन्या BSc computer science ग्रॅज्युएट्सना कामावर घेण्यासाठी नेहमीच उत्सुक असतात.
आता पगाराबद्दल बोलूया. सुरुवातीला म्हणजे फ्रेशर म्हणून साधारण 15 ते 35 हजार रुपये प्रति महिना पगार मिळू शकतो. पण इथेच थांबायचं नाहीये. जसजसा अनुभव वाढेल तसतसा पगारही वाढतो. काही वर्षांच्या अनुभवानंतर वार्षिक पगार 5 लाखांपासून ते अगदी 12 लाखांपर्यंत किंवा त्यापेक्षाही जास्त असू शकतो. म्हणजे ग्रोथसाठी खूप चांगली संधी आहे.
तर मग ह्या सगळ्या माहितीनंतर शेवटचा प्रश्न, हा कोर्स नक्की का निवडावा? याचे मुख्य फायदे काय आहेत? चला एकदा पटकन बघूया.
सगळ्यात मोठा फायदा म्हणजे IT प्रोफेशनल्सना आजकाल खूप जास्त मागणी आहे. शिवाय तुलनेने कमी खर्चात एक चांगलं करिअर घडवण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. सॉफ्टवेअर, वेब, डेटा अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये संधी मिळतात. आणि इतकंच नाही तर पुढे AI, data science किंवा MCA सारखं काही ॲडव्हान्स शिकायचं असेल तर त्यासाठी लागणारा पाया इथे अगदी पक्का होतो. चला, जाता जाता सगळी माहिती एकाच ठिकाणी पाहूया. कोर्सचं नाव BSc computer science, कालावधी 3 वर्ष, पात्रता 12वी science आणि नोकरीच्या संधी सॉफ्टवेअर डेव्हलपर, ॲनालिस्ट आणि बरंच काही. म्हणजे सगळी महत्त्वाची माहिती एकाच नजरेत.
तर ही होती BSc computer सायन्सबद्दलची संपूर्ण माहिती. आशा आहे की यातून एक स्पष्ट दिशा मिळाली असेल. आता शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न हा आहे की करिअरच्या प्रवासातली ही पुढची पायरी असू शकते का? याचा विचार नक्की करा.